आपण पाहत आहात prabhavshali news. आता प्रत्येक बातमी असेल प्रभावशाली.
आपल्या टिळकनगरमधील जे अग्निशमन केंद्र आहे, जे प्रस्तावित होतं, गेल्या अनेक वर्षे सर्वांची मागणी होती आणि मुख्य म्हणजे जे मुख्य स्टेशन आपलं आहे ते चेंबूर ह्या ठिकाणी आहे आणि चेंबूर इथपर्यंत यायला आणि मुख्य म्हणजे ट्रॅफिक ट्रॅफिक बहुतेक गाड्या या अडकून बसतात आणि ज्यावेळेला कधी फायर होते किंवा आग कुठे लागली जाते तर त्या ठिकाणी सुद्धा मग ती गाडी पोहोचण्यासाठी फार उशीर होतो. अशा घटना दोन तीनदा या ठिकाणी झालेल्या आहेत आणि त्याची पुनरावृत्ती होऊ नये, या ठिकाणी सर्व नागरिकांना एक इथे राहण्याचा व्यवस्थित चांगला दिलासा मिळावा यासाठी या ठिकाणी प्रस्तावित जे फायर स्टेशन होतं तर त्या ठिकाणी आपण कायमस्वरूपी स्टेशनची मागणी केली होती, पण त्याला थोडा वेळ लागणार होता आणि म्हणून या ठिकाणी मिनी फायर स्टेशन तरी असावं अशी मागणी मी महापालिका आयुक्तांना केली होती. ती मागणी त्यांनी मान्य केली आणि माझ्या आमदार निधीतून मी आज या ठिकाणी अग्निशमन केंद्र या ठिकाणी आपण उभारलेलं आहे, त्याचं लोकार्पण आज या ठिकाणी करताना निश्चितपणाने एक समाधान मिळतं. अधिकाऱ्यांनी सुद्धा हा विषय लक्षात आणून दिला आणि त्याप्रमाणे मी पत्रव्यवहार करून त्या संदर्भात एक लवकरच बैठक घेऊन संबंधित अधिकाऱ्यांची आणि नागरिकांची अशी एक बैठक घेऊन आपण तातडीने त्याच्यामध्ये कशा पद्धतीने हे ऑडिट होईल आणि कशा पद्धतीने आपल्या नागरिकांना दिलासा मिळेल यासाठी बैठक लवकरच लावली जाईल. आता मी एक घोषित केलेलं आहे, या फायर स्टेशनच्या बरोबरच बाजूला एक आरोग्य केंद्राची जागा राखीव आहे आणि त्या ठिकाणी सुद्धा मी प्रस्तावित केलेलं आहे बाळासाहेब ठाकरे आपला दवाखाना आणि त्याच्या माध्यमातून जे आपले ज्येष्ठ नागरिक असतील, महिला असतील किंवा लहान मुलं असतील यांना प्राथमिक उपचार मिळावेत आणि चांगल्या प्रकारचे उपचार हे त्या ठिकाणी असावेत. यासाठी सुद्धा मी लवकरात लवकर प्रयत्न सुद्धा करणार आहे आणि त्या ठिकाणी ते जर उभं केलं तर मला वाटतं निश्चितपणाने आपल्या या संपूर्णच विभागाला त्याची मदत मिळेल.
खूप आतुरतेने वाट बघत होतो, ते आज साक्षात यांचं मनापासून अभिनंदन करतो. खूप आवश्यकता टिळकनगरला होती, कारण खूप नवीन उंच उंच बिल्डिंग टिळकनगरमध्ये झाल्या, रेशमसागरमध्ये मोठ्या प्रमाणात स्लम आहे. या सगळ्यात सदैव अशा छोट्या मोठ्या दुर्घटना होत असतात. अशा वेळी जर आपल्या जवळच फायर ब्रिगेड असेल तर या सगळ्या दुर्घटना आपण टाळू शकतो आणि आता त्या टाळल्या जाऊ शकतात. पाठीमागच्या प्लॉटवरती लवकरात लवकर बाळासाहेब ठाकरे आरोग्य केंद्राची निर्मिती होणार आहे आणि त्याचप्रमाणे आपल्याकडे नाईन्टी टूकडे पण जे सेंटर आहे त्याची पण पुन्हा एकदा नव्याने बांधणी सुरू होईल. त्यामुळे एक सुसज्ज त्याची सेवा पण आपल्याला लवकरात लवकर सुरू होईल.
मंगेश कुडाळकर साहेब हे अतिशय कार्यक्षम आमदार आहेत आणि त्यांनी या विभागामध्ये बऱ्याच सुधारणा केलेल्या आहेत. आता हे समाज कल्याण मंदिर हे सुद्धा याचं सुद्धा उद्घाटन झालेलं आहे. त्याचप्रमाणे अग्निशामक दल हे लोकांच्या हितासाठी म्हणजे लोकांचं सुरक्षितता, खरं तर फायर ब्रिगेड आणि अग्निशामक दल हे अत्यंत लोकांच्या दृष्टीने हितकारक आहे आणि त्याच्यामुळे हे जे केलं त्याच्यामुळे आम्हाला सिनियर लहानापासून सिनियर सिटीजनपर्यंत सर्वांना आनंद झालेला आहे.
याची गरज अशी होती, गेल्या वेळी पस्तीस नंबरमध्ये जी आग लागली त्याच्यामुळे पाच लोकांचा मृत्यू झाला आणि तिथपासून लोक घाबरत आहेत. त्यांनी सांगितलं फायर ब्रिगेडच्या ऑफिसरने की हे फायर ब्रिगेड आपल्याला बाहेरून मागवावं लागतं, त्यामुळे हे जवळ असल्यामुळे आता आपल्याला थोडी भीती कमी झालेली आहे आणि लोकांच्या दृष्टीने उपयुक्त आहे.